जर उचलला ना तर त्या प्रत्येक घासात शरद पवार साहेबांचं नाव दिसेल. हे आम्ही जाहीर.
वळसे पाटील आणि पाचुंदकर कुटुंब यांचं कायम एक समीकरण राहिलं, पण असं काय झालं की शेखर पाचुंदकर हे वळसे पाटलांना आता विरोध करू, शेखर पाचुंदकर पूर्वी वळसे पाटलांसोबत होते, ते आता विरोधात का गेले, त्याचं नेमकं कारण काय? नमस्कार, मी तेजस फडके, Shirurtaluka.comच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. का मंचर येथे शरद पवार यांची देवदत्त निकम यांच्या प्रचारार्थ सभा झाली आणि शरद पवार यांनी दिलीप वळसे पाटील यांना गणोजी शिर्केंची उपमा देत त्यांना पाडा असं शिरूर आंबेगाव विधानसभेतल्या मतदारसंघातल्या लोकांना आवाहन केलं, मतदारांना आवाहन केलं. आपल्यासोबत आहेत शिरूर आंबेगाव विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष शेखरदादा पाचुंदकर. आपण त्यांच्याशी काही प्रश्नावर गप्पा मारणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम कालची जी सभा झाली त्या सभेत आत्तापर्यंत आपण पाहिलं की पवारसाहेब अनेक वेळा टीका करतात, पण पहिल्यांदा पवारसाहेबांनी अशी खरमरीत टीका केली, जे पवारसाहेबांचे मानसपुत्र मानले जातात वळसे पाटील साहेब, त्यांच्यावर काय सांगाल तुम्ही?
काल शरदचंद्र पवार साहेबांची न भूतो न भविष्यती अशी ऐतिहासिक सभा मंचर या ठिकाणी झाली. शिरूर आंबेगाव मतदारसंघातील पहिल्या आहुपेच्या टोक्यापासून आमच्या 42 गावातील बाभळसरपर्यंतच्या टोकापर्यंत सगळे वृद्ध माणसं, तरुण, युवक, महिला, युवती या सगळ्यांनी भरभरून त्या सभेला प्रचंड असा प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्वप्रथम मी तालुक्यातील जनतेचे पक्षाचा अध्यक्ष म्हणून आभार मानतो. आणि पवार साहेबांनी आपण म्हटल्याप्रमाणे जी खरमरीत टीका केली, तसं आत्तापर्यंत पवार साहेबांचं बोलणं हे कायम संयमित राहिलेलं आहे. त्यांना राजकारणामध्ये एखादा संदेश जरी द्यायचा असेल एखाद्या निवडणुकीच्या बाबतीत तरी ते खूप संयमितपणे तो संदेश आजपर्यंत देत होते. परंतु कालची खरमरीत टीका ही केवळ टीका नव्हती, तर पवार साहेबांच्या एकूणच राजकीय जीवनामध्ये त्यांना ज्या पद्धतीचा धोका किंवा ज्यांच्यासाठी त्यांनी आजवर एवढं सगळं केलं त्या मंडळींनी ऐनवेळी त्यांना सोडून जाण्याचा जो प्रकार केला, त्यामुळं ज्या वेदना पवारसाहेबांच्या हृदयाला झाल्या त्या वेदना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा काल प्रयत्न केलेला आहे. आणि त्या वेदना या सर्वसामान्य जनतेपर्यंत आधीच पोचल्या होत्या, परंतु त्या वेदनांना शब्दाचं रूप हे पवारसाहेबांनी कालच्या आपल्या सभेत दिलेलं आहे.
तुम्ही गेले अनेक वर्ष वळसे पाटलांसोबत काम केलं, तुमचं पूर्ण कुटुंब असेल, त्या वळसे पाटील आणि पाचुंदकर कुटुंब यांचं कायम एक समीकरण राहिलं. पण असं काय झालं की शेखर पाचुंदकर हे वळसे पाटलांना आता विरोध करू लागले? जे शेखर पाचुंदकर पूर्वी वळसे पाटलांसोबत होते ते आता विरोधात का गेले, त्याचं नेमकं कारण काय?
एकदम खरं आहे तुम्ही म्हणता ते. 2009पासून माननीय दिलीप वळसे पाटील साहेब शिरूर आंबेगाव ह्या मतदारसंघामध्ये आमच्या 42 गावांचे प्रतिनिधी म्हणून काम करत होते. त्यांच्या पहिल्या निवडणुकीपासून ह्या त्यावेळेला 39 गावं होती, आत्ता 3 गावं त्यांच्यामध्ये वाढली. त्या 39 गावामध्ये सुद्धा वळसे पाटील साहेबांचं नेतृत्व, त्यांच्या नेतृत्वाचा आपल्या परिसराला होणारा लाभ हे आम्ही लोकांना समजावून सांगत होतो आणि त्यामुळंच आम्ही वळसे पाटील साहेबांच्या सोबत होतो. परंतु कालच्या एक वर्षभरापूर्वीच्या राजकारणामध्ये जे काही फेरबदल अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले हे सर्वसामान्य जनतेला जसे पटले नाहीत तसं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा अजिबात ते फेरबदल पटलेले नाहीत. मुळात शरद पवार साहेबांचं नाव घेऊन आम्ही राजकारणामध्ये आमची पिढी आली आणि त्या पवार साहेबांच्यामुळं आज रांजणगाव परिसरामध्ये आम्ही ज्या पद्धतीचं सुसंपन्न असं आयुष्य जगतोय त्या पवार साहेबांमुळं आमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये, आमच्या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये, आमच्या कामगारांच्या आयुष्यामध्ये जो काही बदल झाला हा आम्ही कधीही विसरू शकत नाही. राजकारण हा एक विषय बाजूला राहू द्या, परंतु ह्या शिरूर तालुक्यावरती सर्वसामान्य शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, महिला असतील, युवती असतील, युवक असतील, या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये शरद पवारांचं फार मोठं योगदान आहे. आज जो तालुका 72च्या दुष्काळामध्ये लाख लाख माणसं रोजगार हमीवरती पाण्यावर जात होती, तोच तालुका डिंबे धरण असेल, चासकमान धरण असेल, आमचं भीमा नदीचं पाणी असेल, घोडनदीला येणारं पाणी असेल, या पाण्यामुळं राज्यातला सगळ्यात जास्त म्हणजे 79% सिंचन असलेला तालुका झाला. कोरेगाव भीमाचं ग्रोथ सेंटर, सणसवाडीचं ग्रोथ सेंटर, रांजणगाव कारेगाव ढोकसांगवीची MIDC ही फक्त आणि फक्त पवारसाहेबांचीच कर्तबगारी आहे. त्यामुळं मी तर जाहीर भाषणातून पण सांगितलेलं आहे की आज आम्ही ह्या परिसरामध्ये चासकमान डिंभ्याच्या पाण्यावर आणि MIDCवरती जे उपजीविका करतायत त्यांनी घास जर उचलला ना तर त्या प्रत्येक घासात शरद पवार साहेबांचं नाव दिसेल, हे आम्ही जाहीर भाषणात सुद्धा सांगतोय. आणि त्यामुळंच ज्यांनी आपल्यासाठी एवढं केलंय त्यांना सोडून जाण्याची भूमिका ज्यावेळेस वळसे पाटील साहेबांनी घेतली, ती भूमिका घेतली तर घेतली, कोणत्याही कार्यकर्त्याला किंवा सर्वसामान्य मतदारांना, जनतेला कुठल्याही पद्धतीने विश्वासात न घेता त्यांनी त्यांचा निर्णय घेतला, मंत्रिपदाची शपथ घेतली, हे आम्हाला पटलं नाही. आणि ह्या वयामध्ये पवारसाहेबांची साथ जर एवढे मोठे नेते सोडून जात असतील तर सर्वसामान्य पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पवारसाहेबांना साथ देण्याचा निर्णय माझ्यासोबत अनेकांनी घेतलेला आहे आणि त्या निर्णयाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
पण <clears throat> चर्चा अशी पण होती की आता जो रांजणगाव जिल्हा परिषद गट आहे त्या दोन गटात, म्हणजे ह्या गटात तुम्ही दोघंजण भाऊ इच्छुक होते आणि मग त्या इच्छुकाच्या स्पर्धेतून तुम्ही वळसे पाटलांना सोडण्याचा निर्णय घेतला.
<laughs> चर्चा अनेक, अजूनही अनेक चर्चा आहेत आणि हा प्रश्न मी आपल्यासारख्या पत्रकारांकडून अपेक्षितच मला होता, कारण शेवटी आपण निरपेक्षपणे पत्रकारिता करणारे पत्रकार आहात. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की एखाद्या जिल्हा परिषदच्या किंवा कुठल्याही जागेसाठी जो प्रबळ दावेदार असतो तो पक्षाच्या नेतृत्वाकडे तिकिटाची मागणी करतो. तशी मागणी मीही केली होती, परंतु आणि काही आणखी काही जणांनी ती मागणी केली. परंतु ज्या वेळेला मला असं जाणवायला लागलं की इतरही काही इच्छुक आहेत आणि त्यांचा काहीसा वेगळ्या पद्धतीचा दबाव किंवा आणखी काही म्हणा, याच्यामुळं वळसे पाटील साहेबांवरती तो निर्णय घेणं अवघड झालं होतं. त्यावेळेला एकदा दोनदा नव्हे तर चार वेळेला, एकदा जाहीर भाषणात सुद्धा मी वळसे पाटील साहेबांना स्पष्टपणे सांगितलं होतं की आपल्याला ज्याला संधी द्यायची असेल त्याला द्या, ज्याला तिकीट द्यायचं असेल त्याला द्या. शेवटी मी लोकांच्यात गेली 20-25 वर्ष काम करतोय, मी माझा न्याय मागायला लोकांच्या दरबारात जाईल, लोकांना पटलं तर मला निवडून देतील, नाही पटलं तर मला घरी बसवतील. हे त्यावेळेसुद्धा वळसे पाटील साहेबांना सांगितलं होतं. त्यामुळं केवळ जिल्हा परिषदचं राजकारण ठेवून, डोक्यात ठेवून मी वळसे पाटील साहेबांना सोडलं, हे दादांत खोटं आहे. आमचा पहिल्यापासून विचार हा शरद पवार आहे आणि त्या शरद पवारांच्या विचारासाठीच आम्ही साहेबांचे आज समर्थक झालेलो आहोत.
आत्ता जी लोकसभेची निवडणूक झाली, लोकसभेच्या निवडणुकीतसुद्धा जी शिरूर तालुक्यातली 42 गावं आहेत, त्या 42 गावांमध्ये शेखर पाचुंदकर यांनी अमोल कोल्हेंना भरभक्कम साथ दिली. त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही साथ दिली त्यावेळेस ही अशी चर्चा आली की शेखर पाचुंदकर आता हे 42 गावाचं नेतृत्व करू पाहतात हे किंवा गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही करताय, तर काय सांगाल?
लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत एक गोष्ट स्पष्ट होती, पवारसाहेबांचा पक्ष फोडला, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला, ते सर्वसामान्य जनतेला रुचलं नव्हतं. आम्ही कार्यालयात बसून काम करणारे कार्यकर्ते नाही, तर आम्ही शेतकऱ्यांच्या दारात जाऊन, आपल्या मतदारांच्या दारात जाऊन काम करणारे कार्यकर्ते आहोत. मी वारंवार या पाठीमागेही सांगितलं की परीक्षेच्या आदल्या रात्री अभ्यास करून पास होणारा विद्यार्थी मी नाही. मी वर्षभर अभ्यास करत असतो, त्यामुळे परीक्षेच्या आदल्या रात्रीसुद्धा आम्हाला शांत झोप लागते आणि त्या कॉन्फिडन्सनीच आम्ही राजकीय क्षेत्रातसुद्धा काम करत असतो. लोकसभेच्या निवडणुकीमुळे मध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आणि माननीय शरद पवार साहेब यांचा पक्ष ज्या पद्धतीने त्यामध्ये फोडतोड झाली, हा राग लोकांच्या डोक्यामध्ये होता. फक्त त्या रागाला योग्य दिशा आणि आवाज देण्याचं काम पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी केलं. परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही यश आम्हाला पक्षाला मिळालं आणि अमोल कोल्हे साहेबांना 16,500 मतांची भरभक्कम आघाडी 42 गावात मिळाली, त्याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून मी जरी काम करत असलो तरी सर्वसामान्य मतदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वाडी वस्तीवरील कार्यकर्ते, गावागावातील कार्यकर्ते, मग त्याच्यामध्ये बेट भागात काम करणारे दामूशेठ गोडे असतील, पाबळ करंदी परिसरामध्ये काम करणारे शंकरराव जांभळकर असतील, अशा अनेक कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. फक्त पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मी चांगल्या पद्धतीचं काम केलं, अशा पद्धतीचं चित्र समोर आलेलं आहे. परंतु ते काम हे पक्षाच्या सर्वसामान्य मतदार आणि वाडी वस्तीवरील कार्यकर्त्यांनी अतिशय पोटतिडकीने केलेलं आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर परत अमोल कोल्हे ह्या मतदारसंघात फिरले नाही असा त्यांच्यावर आता आरोप होतोय. मधी एक न्यूज चॅनलला ती बातमी पण आली होती, म्हणजे एका पोर्टलला. तर त्यावेळेस तुम्ही अमोल कोल्हेंच्या बाजूने स्टेटमेंट दिलं होतं, तर काय सांगाल?
हा प्रचार डॉक्टर अमोल कोल्हेंच्या बाबतीत आम्हाला काय नवीन नाही. ज्या ज्या वेळेला डॉक्टर अमोल कोल्हे प्रचारामध्ये येतात त्या त्या वेळेला लोकांचा प्रचंड विश्वास, प्रेम हे डॉक्टर अमोल कोल्हेंना मिळाल्याचं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि आजच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतरचा काळ जर आपण विचारात घेतला तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 1.5 लाख मताधिक्यांनी डॉक्टर साहेब विजयी झाले, परंतु तो विजय साजरा करण्याचा वेळसुद्धा त्यांना मिळाला नाही. पक्षाची शिवस्वराज्य यात्रा ही राज्यभरात सुरू होती, ती जवळपास 100 मतदारसंघांमध्ये ती यात्रा अख्ख्या राज्यभरात फिरून आली. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकांचे पडघम लागू लागले, वाजू लागले. त्याच्या बैठका वारंवार ह्या मुंबईसारख्या शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये होत होत्या. यातूनही वेळ मिळेल तसा खासदार साहेब आपल्या नारायणगावच्या ऑफिसमध्ये लोकांना वेळ देत होते, लोकांचे शुभेच्छा स्वीकारत होते आणि लोकांच्या समस्यांवर मार्गसुद्धा काढत होते, हेही आपण पाहिलेलं आहे. परंतु आता मला एक प्रश्न आपल्यासारख्या पत्रकारांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसमोर करायचा आहे की राज्याचं नेतृत्व म्हणून आजपर्यंत आपण ज्यांना आपण समजत होतो त्या राज्याच्या नेतृत्वाने आपल्या शेजारच्या मतदारसंघामध्ये सुद्धा कुठला आमदार निवडून आणल्याचं आपण आत्तापर्यंत ऐकलेलं नाही. आमदार निवडून आणण्याचं सोडाच, परंतु आपल्या एखाद्या सहकार्याचा फॉर्म भरायला सुद्धा आपण ज्यांना राज्याचे नेते म्हणतो ते कधी गेले नाही. परंतु कालच्या 15-20 दिवसांमध्ये फॉर्म भरायच्या गडबडीत आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की राज्यभरात जवळपास 76 सभा या डॉक्टर अमोल कोल्हेंनी विधानसभेच्या पूर्वतयारीसाठी घेतल्या आणि आजही पायाला भिंगरी बांधून मिळेल तसा प्रवास करून हे राज्यातल्या पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी त्यांनी कंबर कसलेली आहे.
आणि त्यामुळंच जवळपास 35 ते 40 उमेदवारांचा फॉर्म भरायला डॉक्टर अमोल कोल्हे त्या ठिकाणी गेले. त्यामुळं खऱ्या अर्थाने डॉक्टर अमोल कोल्हे हे नव्या पिढीचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचं आणि महाविकास आघाडीचं राज्याचं नेतृत्व आहे असं मला तरी वाटतं. त्यामुळं डॉक्टर अमोल कोल्हे हे कुठं फिरतच नाहीत हे म्हणणाऱ्यांनी जरा त्यांचे दौरे पाहावेत, त्यांची यूट्यूबला, टीव्हीवरती, मेनस्ट्रीम मीडियाला येणारी भाषणं पाहावीत, मग त्यांना कळेल की डॉक्टर अमोल कोल्हे हे जनमानसात फिरून महाविकास आघाडीचं राज्यात सरकार आणण्यासाठी किती प्रयत्नशील आहे.
गेले 15 वर्ष दिलीप वळसे पाटील साहेब या भागाचे आमदार आहेत. आपण अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केले, पण 42 गावात फिरत असताना प्रचंड रोष हा दिलीप वळसे पाटलांच्या विरोधात जाणवतोय सर्वसामान्य माणसांचा, मग तो कष्टकरी असो, शेतकरी असो किंवा कामगार वर्ग असो. तर अनेक आरोप त्यांच्यावर केले जातात की त्यांनी जो पाबळ केंदूरसह 12 गावांचा पाणी प्रश्न असेल किंवा MIDC स्थानिकांना रोजगार मिळाला नाही किंवा सगळ्यात ज्वलंत प्रश्न असेल तो आता MEPL म्हणजे महाराष्ट्र पॉवर
एनवायरो
एनवायरो पॉवर त्या कंपनीतून जे दूषित पाणी सोडलं जातं आहे, त्या दूषित पाण्यामुळं अनेक गावांचे पाणी प्रदूषित होतं आहे किंवा जमीन नापीक झाल्यात. तर तुम्हाला काय वाटतं, आता ह्या निवडणुकीमध्ये 42 गावातली जनता निर्णायक मतदान करेल?
मला ह्या विषयाचं खरं पाहिलं तर खूप म्हणजे गांभीर्याने मी विचार केलेला आहे आणि मला खूप आश्चर्यसुद्धा वाटतं की आपण राज्यातल्या अनेक मंत्रिपदांची धुरा मुंबईमध्ये सरकारमध्ये सांभाळत असताना ज्या मतदारसंघाच्या जीवावरती आपण राज्याच्या मंत्रिमंडळात जातो त्या मतदारसंघातील बेसिक जे प्रश्न आहेत त्याच्याकडं दिलीप वळसे पाटील साहेबांसारखा एवढा मोठा नेता दुर्लक्ष का करतो आणि त्या प्रश्नांकडे डोळेझाक का करतो? हे पहा, आपण गेल्या 5 वर्षात विशेषतः आपण पाहिलेलं आहे की बिबट्यांचे हल्ले किती वाढले. शेकडोंच्या संख्येने बिबटे ह्या परिसरामध्ये आहेत हा वनखात्याचा अहवाल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याचबरोबर गाई, वासरं, शेळी, मेंढी यासारखी जनावरं मारण्याचे कित्येक प्रकार ह्या 42 गावांमध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये, आंबेगाव तालुक्यामध्ये घडले. माणसं मारण्याचे कित्येक प्रकार बिबट्यामार्फत हे ह्या 42 गावांमध्ये, आंबेगाव तालुक्यामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये घडले. परंतु त्या प्रश्नाकडं कधीही गांभीर्याने बघता आलं नाही. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये सुद्धा दिल्ली दरबारी ज्या पद्धतीने पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड शहर असेल, या शहरांमध्ये भटक्या कुत्र्यांच्या संख्येवरती नियंत्रण यावं म्हणून त्यांची नसबंदी ज्या पद्धतीने केली जाते त्या पद्धतीने ह्या बिबट्यांची सुद्धा नसबंदी करा म्हणून केंद्र सरकारच्या पातळीवरती भांडतात, हेही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्यांना राज्य सरकारमधून ज्या पद्धतीचा पाठिंबा त्या प्रस्तावाचा पाठपुरावा करायला पाहिजे होता तो नामदार साहेबांकडून कधी झाला नाही. विषय क्रमांक 1. विषय क्रमांक 2, डॉक्टर अमोल कोल्हे हे वारंवार सांगतायत की सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या मतदारसंघामध्ये विशेषतः गडचिरोली, गोंदिया, भंडारा या 2-3 जिल्ह्यांमध्ये जंगली अस्वल असतील, जंगली श्वापद असतील, वाघ असतील, या प्राण्यांमुळं बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज देण्याचा कायदा तत्कालीन सरकारने मंजूर केला. मग त्याच पद्धतीने इथंसुद्धा शेतकरी आहेत, इथंसुद्धा माणसंच आहेत. मग ह्या शेतकऱ्यांसाठी कमीत कमी जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर या 3 तालुक्यांसाठी बिबट प्रवण क्षेत्र जाहीर करून दिवसा वीज मिळण्यासाठी ज्या पद्धतीने खासदार डॉक्टर अमोल कोल्हे केंद्र शासन स्तरावर प्रयत्न करतात तसे प्रयत्न वळसे पाटील साहेबांकडून झाल्याचं आम्ही कधी पाहिलं नाही. आता पुढचा मुद्दा आपण जो सांगितला, महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर लिमिटेड ही कंपनी आमच्या रांजणगाव परिसरामध्ये आहे आणि त्या कंपनीतून होणाऱ्या प्रदूषणाचा फटका हा निमगाव भोगी, ढोकसांगवी, सरदवाडी, कर्डलवाडी, अण्णापूर, शिरूरसारखं एवढं मोठं शहर, एवढ्या मोठ्या 2 ते 3 लाख लोकसंख्येला त्या दूषित पाण्याच्या, रासायनिक पाण्याचा परिणाम भोगावा लागतो आहे. आज लोक कॅन्सरसारख्या आजाराने, किडनी स्टोनसारख्या आजाराने आजारी आहेत. आज लहान लहान मुलांना किडनी स्टोन होत आहेत. शेती नापीक झाली आहे, दुधाची जनावरं, गाई म्हशी पाळता येत नाहीत. आणि हा प्रश्न 2012-13 सालापासून हा वळसे पाटील साहेबांच्या कानावरती आहे. परंतु त्या प्रश्नासाठी ठोस भूमिका घेऊन त्या कंपनीच्या विरोधात कुठलंही पाऊल बैठका घेण्याव्यतिरिक्त वळसे पाटील साहेबांनी उचललेलं नाही. मध्यंतरी मला चांगलं आठवतं आहे, एक वर्ष 1.5 वर्षापूर्वी एका जाहीर कार्यक्रमात ज्या वेळेला आपणच पत्रकार मित्रांनी त्यांना विचारलं होतं की या प्रश्नासंदर्भात आपण काय करणार, तर विधानसभेमध्ये या प्रश्नावरती आवाज उठवू आणि वेळ पडली तर रस्त्यावर उतरू, असं विधान वळसे पाटील साहेबांनी केलं होतं. परंतु त्यानंतर कमीत कमी 5 अधिवेशनं विधानसभेची होऊन गेली, परंतु एकाही अधिवेशनामध्ये वळसे पाटील साहेबांनी कधीही ह्या प्रश्नाचा उच्चार केला नाही. आणि ज्या वेळेला निमगाव भोगी, कर्डलवाडी, सरदवाडी, अण्णापूर, शिरूर ग्रामीण, शिरूर ह्या परिसरातील जनता एक 2 महिन्यांपूर्वी ज्या वेळेला रास्ता रोको आंदोलनासाठी रांजणगाव या ठिकाणी जमली होती त्यावेळेला सुद्धा वळसे पाटील साहेबांनी त्या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळंच ह्या इतक्या महत्त्वाच्या प्रश्नांकडं अशी डोळेझाक करणं हे कुठल्या राजकारणाच्या तत्वात बसतं हे अद्यापपर्यंत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तरी कळलेलं नाही.
जो 12 गावाचा पाणी प्रश्न आहे, थिटेवाडी बंधारा असेल किंवा ती लोकं आज ओरडतात आहे किंवा गेल्या 15 वर्षापासून वळसे पाटील साहेब ह्या भागाचं नेतृत्व करतात आहे आणि 28 वर्ष ते मंत्री आहेत.
तर ह्या 42 गावांमध्ये पाण्याविषयी प्रचंड आक्रोश आहे लोकांचा. तुम्हाला काय वाटतंय की 15 वर्ष त्यांनी या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले?
हां, 2009 साली ज्या वेळेला पहिल्यांदा वळसे पाटील साहेब आमच्या मतदारसंघामध्ये एक आमदार म्हणून आम्हाला लाभतायत असं ज्या वेळेला लक्षात आलं त्यावेळेला हीच 12 गावं, मग त्यामध्ये पाबळ आहे, केंदूर आहे, धामारी आहे, खैरेनगर आहे, आमचं कान्हूर आहे, खैरेवाडी आहे, अशा अनेक गावातील शेतकऱ्यांना एक आनंद झाला होता की एक तर वळसे पाटील साहेब हे शरद पवार साहेबांच्या अत्यंत जवळचे विश्वासू, त्यांनी एखादा शब्द एखाद्या प्रश्नासाठी पवारसाहेबांना टाकला तर पवारसाहेब कधी नाकारत नाहीत, हा एक विश्वास लोकांकडे होता. राज्यामध्ये काम करण्याची त्यांची बऱ्यापैकी ख्याती आमच्या कानावर होती. त्यामुळे विशेषतः ह्या 12 गावातील लोकांचा एक विश्वास अशा पद्धतीने वाढला होता की आता आपल्याला न्याय मिळेल आणि आता आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या परिसरामध्ये पिण्याचं आणि शेतीचं बारमाही पाणी येईल. या लोकांची मूळ व्यथा काय की ह्या 12 गावांच्या आजूबाजूला सगळी क्षेत्र ही बागायती झालेली आहेत. आज कालपर्यंत ज्यांची सपराची घरं होती त्यांच्या आज मोठे मोठे स्लॅबचे बंगले झाले. पाहुण्या रावळ्यांच्या घरी जरी गेलं तरी त्यांची सुबत्ता बघून कुठं ना कुठं तरी माणसांच्या काळजामध्ये कळ उमटत होती आणि त्यामुळेच ह्या लोकांना वाटत होतं वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून ह्या भागामध्ये पाणी येईल. परंतु दुर्दैवाने आज या ठिकाणी सांगावं लागतं की आधी काही वर्ष कळमोडी, नंतर काही वर्ष चासकामन, नंतर काही वर्ष डिंभा, असं वेळोवेळी कित्येक वेळा अर्ज, विनंत्या, आंदोलनं सगळं करूनसुद्धा वळसे पाटील साहेबांनी ह्या प्रश्नावरती ठोस भूमिका ही घेतली नाही असं माझं या ठिकाणी आवर्जून सांगणं आहे. त्यांनी बैठका लावल्या, नागपूर या ठिकाणी बैठका लावल्या, मुख्यमंत्र्यांच्या, जलसंधारण मंत्र्यांच्या सोबत सर्वे करायला सांगितले, परंतु असे सर्वे आजपर्यंत किती वेळा झालेत हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा सांगता येणार नाही. त्यामुळंच आज या 12 गावांच्या पाणी प्रश्नासाठी जर काही शाश्वत जर त्याचा निकाल किंवा त्याचं उत्तर जर पाहिजे असेल तर सगळी जनता आज शरद पवार साहेबांकडे बघते. याचं कारण असं आहे की आमचा पाबळचा थिटेवाडीचा तलाव कुठल्याही प्रकारची शासकीय निधीची मंजुरी किंवा तरतूद नसताना सुद्धा पवार साहेबांच्या एका शब्दावरती त्यावेळच्या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी तो अख्खा तलाव त्यावेळेला करून दिला होता. आमच्या केंदूर आणि पाबळ परिसरातल्या कित्येक त्यावेळच्या तरुण कार्यकर्त्यांनी, आज जे वयोवृद्ध आणि ज्येष्ठ कार्यकर्ते झाले त्यांनी टोपी घालायचं सोडून दिलं होतं जोपर्यंत थिटेवाडी बंधारा होत नाही. परंतु ह्या सर्वसामान्य माणसांची दुःख वेदना या पवारसाहेबांनी जाणल्या आणि पवारसाहेबांनी तो थिटेवाडीचा बंधारा करून दिला. आणि आजही पवारसाहेबांच्या डोक्यामध्ये खाजगी चर्चांमध्ये झालेल्या काही संकल्पना जर आपण ऐकल्या तर उद्याच्या भविष्यकाळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून 100% ह्या गावांचा पाणी प्रश्न सुटेल अशा पद्धतीची एक आशा लोकांमध्ये पल्लवित झालेली आहे. त्यामुळं या 12 गावांच्या पाणी प्रश्नाबाबत दिलीप वळसे पाटील साहेबांच्या बाबतीत प्रचंड रोष आहे आणि जनता आज पवार साहेबांकडे आशेने बघते.
एक शेवटचा प्रश्न, जी पंचतारांकित MIDC आहे ही शिरूर आंबेगाव विधानसभा मतदारसंघात येते, पण इथं जर एखादा शिरूर तालुक्यातला युवक गेला तर त्याला बाहेर काढलं जातं, स्थानिक युवकांना रोजगार मिळत नाही. याच्याकडं पण वळसे पाटलांचं दुर्लक्ष झालं आहे असं वाटतंय का?
आता याच्या बाबतीत सुद्धा मी मागाशी म्हटल्याप्रमाणे खरंच हा सुद्धा एक आश्चर्याचा मुद्दा आहे. मी गेल्या काही वर्षांमध्ये वळसे पाटील साहेबांच्या भाषणामध्ये एक मुद्दा आवर्जून यायचा की मी आमदार झालो किंवा मी मंत्री झालो म्हणून सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यात काय फरक पडला, हे वळसे पाटील साहेब आवर्जून त्यांच्या जाहीर भाषणांमध्ये, विशेषतः निवडणुकांमध्ये प्रश्न विचारायचे. आणि मग माझ्या माध्यमातून मी आमदार झाल्यानंतर आपल्याला काय काय फायदे होतील हे लोकांना समजावून सांगायचे. आज तुम्हाला मी सांगतो, कामगारांचा विषय तर आपण घेऊच, परंतु ज्या वेळेला स्वर्गीय RR Patil राज्याचे गृहमंत्री होते, आजही तुम्ही मुंबई, पुणे, नाशिक आपल्या परिसरामध्ये बघा तुम्ही की सातारा, सांगली परिसरातून आलेले अनेक अधिकारी आणि अनेक पोलीस कर्मचारी आपल्याला त्या ठिकाणी भेटतात. माझ्यासारख्याचा तर तो स्वभावच आहे, एखाद्याची ओळख झाली आधी त्याला आपण कुठले हा प्रश्न मी विचारत असतो. ज्या ज्या वेळेला मी पोलीस अधिकाऱ्यांना, मग ते PSI असतील, PI असतील, API असतील, IPS असतील किंवा साधे पोलीस कर्मचारी असतील, त्यांना ज्या ज्या वेळेला मी हा प्रश्न विचारतो की आपण कुठले, आवर्जून ते सांगतात मी साताऱ्याचा आहे, मी सांगलीचा आहे. आणि मग ज्या वेळेला बऱ्याचशा लोकांकडून हे उत्तर यायला लागलं त्यावेळेला मी काही लोकांना विचारलं की खूप लोक आहेत आपल्या भागातली, नेमकी भानगड काय? त्यावेळेला अतिशय अभिमानाने स्वर्गीय RR बाबा आबांच्या आठवणीने सद्गदित होऊन कित्येक लोकांनी मला सांगितले की RR आबांची पुण्याई. RR आबा गृहमंत्री झाले आणि RR आबांच्या मतदारसंघातील, त्या जिल्ह्यातील आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील हजारो तरुण हे पोलीस सेवेमध्ये भरती झाले. दिलीप वळसे पाटील साहेब गृहमंत्री असताना आपल्या परिसरातील किती तरुण पोलीस खात्यामध्ये भरती झाले किंवा किती तरुणांना पोलीस खात्यामध्ये नोकरी लागण्यासाठी दिलीप वळसे पाटील साहेबांनी प्रयत्न केले किंवा त्यांना उत्तेजन दिलं हे मी तरी पाहिलेलं नाही. दिलीप वळसे पाटील साहेबांकडं कामगार मंत्रीपद होतं. कामगार मंत्रीपद असताना आपल्या परिसरातील रांजणगाव, कारेगाव, ढोकसांगवी आपल्या परिसरातील आणि अख्ख्या शिरूर तालुक्यातील, आंबेगाव तालुक्यातील भूमिपुत्रांना असं वाटत होतं की आता आपला हक्काचा माणूस कामगार मंत्री या पदावरती बसला आहे, ज्याच्याकडं आपल्या नोकरीचा प्रश्न आपण जर घेऊन गेलो तो प्रश्न 100% सुटणार आहे. आम्ही अनेक वेळा फाईल तयार केल्या, शिक्षण, वय, अनुभव हा क्रायटेरिया लावून आम्ही फाईल तयार केला. मग त्यामध्ये ITI झालेले तरुण होते, त्यामध्ये डिप्लोमा झालेले तरुण होते, त्यामध्ये डिग्री इंजिनिअरिंग केलेले तरुण होते, त्यामध्ये BSc केलेले तरुण होते, त्यामध्ये ग्रॅज्युएशन केलेले तरुण होते. अशा प्रतवारी करून आम्ही फाईल तयार केल्या, साहेबांकडे दिल्या आणि आपल्या माध्यमातून ह्या तरुणांचा बेरोजगारीचा प्रश्न सुटेल अशा पद्धतीने अनेक वेळा त्यांना विनंती केली. परंतु त्या प्रश्नाकडे सुद्धा का कोणास ठाऊक डोळेझाक करण्यात आली. आणि आज दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की आपल्याकडं गृहमंत्रीपद होतं तरी पोलीस सेवेमध्ये आपल्या परिसरातील तरुण जावेत म्हणून कुठलेही प्रयत्न आपल्याकडून झाले नाहीत. आपल्याकडे कामगार मंत्रीपद होतं तरीसुद्धा आपल्याकडं एवढ्या मोठ्या MIDCमध्ये भूमिपुत्रांना नोकऱ्या लागतील हेही आपल्याला म्हणता येणार नाही. उलट स्थानिक भूमिपुत्रांना त्यांचं आधार कार्ड बघितल्यानंतर स्थानिक गावांची नावं पत्ता म्हणून जर पाहिली तर कंपन्या बाहेरचा रस्ता दाखवतात. हे विदारक चित्र आज या परिसरामध्ये आहे आणि हे बदलण्यासाठीच आम्ही पवारसाहेबांच्या नेतृत्वाकडे आशेने पाहतो आहोत.
धन्यवाद. तर ते शेखरदादा पाचुंदकर, बऱ्याच प्रश्नांची त्यांनी अगदी सफाईदार उत्तरं दिली. येत्या 20 तारखेला आंबेगाव शिरूर मतदारसंघातली जी 42 गावं आहेत ही वळसे पाटलांसाठी निर्णायक मतदान करणारी गावं ठरणार आहेत आणि 23ला या गावांचं मतदान हे निर्णायक ठरणार आहे आणि 23 तारखेला जो निकाल लागणार आहे त्या निकालाकडे आपलं लक्ष असणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.